सांगली मिरज रोडवरील चंदनवाडीच्या समोरील असणाऱ्या चार एकर ऊसाच्या फडाला भीषण आग लागली आग इतकी भीषण होती की चार एकर ऊस शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं याची माहिती मिळताच महापालिका अग्निशमक विभागाची टीम घटनास्थळावर दाखल होऊन एका तासाच्या आत अथक परिश्रमातून आग आटोक्यात आणली डॉक्टर मोहसिन भोगरे यांच्या मालकीच्या शेताला सायंकाळी पाच वाजता आग लागली अग्निशमकच्या दोन बंबाच्या सहाय्याने ही आग आटोक्यात आणली आहे मात्र या आगीमुळे ऊस शेतीचा लाखो रुपयांचा नुकसान आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोड वडील डॉक्टर मोहसिन बशीर अहमद भोकरे यांच्या मालकीच्या उसाच्या पडाला आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाकडे प्राप्त झाली होती त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राच्या दोन अग्निशमन गाड्याद्वारे संपूर्ण आग विझवलेले साधारणपणे हे चार एकराचे क्षेत्र आहे उन्हाचा तडाका व वाढलेला पाला यामुळे आग विझवण्यात अडथळा निर्माण होत होता परंतु अग्निशमन दलाने तात्काळ पोचून संपूर्ण आग विझवलेली आहे